नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, आपण एक सिरीज सुरू केलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिका MPW syllabus अभ्यासक्रम पूर्ण करून घेतोय आपण यूट्यूबवर. आणि आपली बॅच तर आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ती सगळ्यांनाच आवडतीये. पण म्हटलं यूट्यूबवर सुद्धा थोडं काहीतरी फुलना फुलाची पाकळी गेली पाहिजे, तर त्यासाठी ही एक छोटीशी सिरीज ज्याच्यामध्ये रोज तुम्हाला एक रोग समजून सांगत असते. काय? रोज एक रोग समजून सांगत असते. यापूर्वी आपण भरपूर सारे रोग पाहिलेले आहेत. ठीक आहे, भरपूर सारे रोग पाहिलेले आहेत. तुम्ही बघत असाल, बघताय, कारण की अजून कोणी या गोष्टी घेत नाही आणि एवढा विस्तृत आणि व्यवस्थितपणे कोणीच घेत नाही. तर तुमचा जो प्रतिसाद मिळतोय बॅचला, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप जास्त धन्यवाद. पहिले तर मी इथं मान धरते. त्यानंतर आजचा आपला जो टॉपिक असणार आहे तो क्षयरोग खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला फक्त याच परीक्षेत नाही, या आधीच्या परीक्षेमध्ये सुद्धा खूप जास्त प्रश्न आलेले आहेत. आणि आपण इथं ज्या दोन पदं आहेत नवी मुंबई महानगरपालिकेची, जी 12वी बेसवर आहेत, 12वी सायन्स बेसवर आहेत, तर त्या दोन पदं आरोग्य सहाय्यक महिला आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप, ही जी दोन पदं आहेत त्याला टार्गेट करतोय आणि त्यांचं आपण डिटेल टेक्निकल सिलेबस बघतोय. चला तर तांत्रिक घटक कव्हर करूया आपण. पहिले तुम्ही बघू शकता हा एक फोटो आहे, lung infected with a tuberculosis. तर अशा प्रकारे आपले लंग्स जे आहेत हे एक खूप सुंदर असं एक प्रॉपर लंग आहे, पण हे आहे इफेक्टेड लंग, जे की ट्युबरक्युलोसिस किंवा टीबीने इफेक्टेड आहे. कळतंय? तर हा पहिले फोटो पिक्चर, कारण की आपली पिक्चरिक मेमरी जी असते ती खूप चांगली असते. तर हे तुम्हाला इथं समजून घ्यायचं आहे कसं लंग आपलं इफेक्ट होतं. एक सरळ प्रश्न आला होता की टीबीमध्ये कोणत्या अवयवाला इजा होते, तर सरळ तुमच्या समोर उत्तर आहे. त्यांनी हे समजून घेतलं असतं, पुस्तक वगैरे वाचायची गरज नसते प्रत्येक वेळेला. क्षयरोग ट्युबरक्युलोसिस हा एक संसर्गजन्य रोग आहे. हो आहे, संसर्गजन्य रोग आहे, जो की मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या नावाच्या जीवाणूमुळे होतो. तर हे भरपूर महत्वाचं आहे. मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस हा काय रे जीवाणू आहे. सगळ्यात पहिले पोलीस भरतीमध्ये याआधी तुम्हाला एक प्रश्न यायचा, तर तो कशावर यायचा? तर तो प्रश्न तुम्हाला यायचा की टीबी हा जीवाणूजन्य, विषाणूजन्य का परजीवीजन्य रोग आहे? नक्की हा रोग कुठला आहे? तर टीबी हा एक जीवाणूजन्य रोग आहे. याआधी आपण काही विषाणूजन्य रोग पाहिले, काही परजीवीजन्य रोग पाहिले आणि आता आपण जीवाणूजन्य रोग पाहतोय, म्हणजे टीबी बॅक्टेरियल डिसीज आहे. तर हा रोग प्रामुख्याने फुफ्फुसावर परिणाम करतो. हे खूप महत्त्वाचं सेंटेन्स आहे. कधी कधी सेंटेन्स महत्त्वाचे ठरतात, फक्त ते कॅच करता आले पाहिजे. महत्त्वाचे असतात सेंटेन्स. पण तो शरीराच्या इतर भागांना जसे की लिम्फ नोड्स होऊ शकतो. लिम्फ नोड्सला आपल्या शरीरात लसिका जे असतात तिथे होऊ शकतो. मेंदू, हाडे आणि मूत्रपिंड यांना देखील होऊ शकतो आणि बाधित करू शकतो क्षयरोग.
हवेतून पसरतो. फुफ्फुसाचा सक्रिय क्षयरोग असलेल्या एखादा व्यक्ती खोकतो, शिंकतो, बोलतो तेव्हा ते लहान जंतू असलेले थेंब हवेत सोडतात. ओके, आपले ड्रॉपलेट्स निघत असतात बोलताना जो रोगी आहे त्याच्याकडून. निरोगी व्यक्ती हे थेंब श्वासोच्छ्वासाच्या माध्यमातून घेतात आणि त्यांना संसर्ग होतो. तर प्रकार सुद्धा आहेत बघा, टीबीचे प्रकार सुद्धा आहेत, ते सुद्धा समजून घ्या. टीबीचे काही प्रकार सुद्धा आहेत. तर कोणते कोणते प्रकार आहेत टीबीचे? तर बघा, लेटेंट टीबी आहे. या स्थितीत व्यक्तीच्या शरीरात क्षयरोगाचे जंतू असतात लेटेंट टीबीमध्ये, पण ते निष्क्रिय असतात. ओके, तर लेटेंट टीबीमध्ये काय असतं रे? जंतू असतात पण ते कसे असतात? निष्क्रिय असतात, ॲक्टिव्ह मोडमध्ये नसतात. त्यामुळे कोणतेही लक्षणे दिसत नाही. म्हणून त्याला टीबी आहे का नाही ही लक्षणे दिसत नाही. लेटेंट टीबी असलेला व्यक्ती आजारी नसतो आणि तो इतरांना संसर्ग देऊ शकत नाही. तो आजारीही नसतो आणि संसर्गही देत नाही. कोण? लेटेंट टीबी. ही एक महत्त्वाची कन्सेप्ट आहे जी आतापर्यंत तुम्ही कधीच कुठेच ऐकली नाही, वाचली नाही, पहिल्यांदाच तुमच्या समोर आलेली ही कन्सेप्ट आहे. पण तुम्ही जर हिवतापसाठी तयारी करता, आरोग्य सहाय्यकसाठी तयारी करताय, कारण की तुम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये लागणार आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये असे पेशंट भरपूर येत असतात, तर तुम्हाला माहीत पाहिजे लेटेंट टीबी म्हणजे काय. तर ॲक्टिव्ह मोडमध्ये नसतो तो रुग्ण, मात्र काही लोकांमध्ये हे जंतू सक्रिय होऊ शकतात नंतर आणि क्षयरोगात रूपांतरित सुद्धा होऊ शकतात. म्हणजे जरी नसेल तर नंतर होऊ शकतं. सक्रिय टीबी, ॲक्टिव्ह टीबी, क्षयरोगाचे जंतू सक्रिय असतात, ते वाढू शकतात, ते समोरच्या व्यक्तीला आजारी पाडू शकतात, संसर्ग देऊ शकतात. आता जर सरळ सरळ एक मोठं लक्षण आहे, जर ते असेल तर तुम्हाला टीबी झालाय समजून घ्या. जर तुम्हाला 3 आठवड्यापेक्षा जास्त काळ टिकणारा खोकला असेल तर तुम्ही पहिले लगेच जाऊन टीबीची टेस्ट केली पाहिजे. लगेच. थुंकीतून रक्त पडत असेल तर, छातीत दुखत असेल तर, वजन कमी होत असेल तर, थकवा जाणवत असेल तर, ताप येत असेल तर, घाम येणे, तर असं काय होत असेल तर तुम्ही तुमचे रिपोर्ट काढून बघा, टीबी झाला नाही का वगैरे सगळं चेक करून बघा. महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिला जर 3 आठवड्यापेक्षा जर एखादा खोकला टिकतोय तर पहिले तुम्ही टेस्ट करा टीबीची. पुढे निदान, डायग्नोसिस, म्हणजे तुम्हाला कसं कळणार? तर वेगवेगळ्या टेस्ट आहेत, वेगवेगळ्या चाचण्या केल्या जातात. त्यामध्ये त्वचाची चाचणी, तर चाचणी केली जाते. या चाचणीत त्वचेमध्ये थोडीशी ट्युबरक्युलिन नावाची द्रव इंजेक्ट केले जाते. जर व्यक्तीला पूर्वी कधी क्षयरोग झाला असेल किंवा त्याची लस घेतली असेल तर इंजेक्शनच्या ठिकाणी लालसरपणा आणि सूज येते. तर समजा एखाद्या व्यक्तीला जर टीबी आता झालेला आहे किंवा आधी कधी झाला असेल तर त्यावेळेला जर त्याला ही ट्युबरक्युलिन इंजेक्शन दिलं जाईल तर त्या जागेला इंजेक्शनच्या ठिकाणी लालसरपणा आणि सूज येईल, आणि जर नसेल तर काहीच होणार नाही, तसंच राहील. रक्ताच्या चाचण्या, रक्त चाचणीद्वारे शरीरातील क्षयरोगाच्या जंतुविरुद्ध आपण तयार झालेले प्रतिपिंड अँटीबॉडीज त्याच्याच माध्यमातून निदान केलं जाऊ शकतं. थुंकीची तपासणी केली जाते. तुम्ही जर बघाल डॉट्सचा एक छोटा वेगळा रूम असतो, ते गोळ्या मिळत असतात, निक्षयचं काम चालतं, ॲप आहे निक्षय. ओके, टीबीच्या पेशंटसाठी काही आर्थिक सहाय्य मिळण्यासाठी त्यांचं एक ॲप आहे निक्षय. कोणतं रे? तर निक्षय. सक्रिय रोगाच्या निदानासाठी थुंकीचे नमुने घेऊन प्रयोगशाळेत तपासले जातात. जंतूची उपस्थिती आणि प्रकार ओळखला जातो. छातीचा एक्सरे काढला जातो. फुफ्फुसांमध्ये क्षयरोगामुळे झालेले बदल रेमध्ये दिसून येतात. ओके, तर झालेले बदल जे आहेत तर ते रेमध्ये दिसून येतात. कळतंय? हे सुद्धा समजून घ्या. सिटी स्कॅन, काही प्रकारांमध्ये अधिक तपशिलावर माहिती घेण्यासाठी सिटी स्कॅन सुद्धा केला जातो, पण ती खूप शेवटची स्टेप आहे. एक्सरे काढू शकता, थुंकीची तपासणी केली जाते. उपचार आहेत तर सगळ्यात पहिलं तुम्हाला अँटीबायोटिकची औषधे दिली जातात. तुमचा 6 महिन्याचा कोर्स असतो, 6 ते 9 महिन्याचा कोर्स असतो, बेसिक 6 महिन्याचा असतो. तर टीबीचा कोर्स जो आहे तर तो किती महिन्याचा असतो हा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर तो कोर्स जो आहे तर तो 6 महिन्याचा कोर्स असतो, लक्षात ठेवा. किती? 6 महिन्याचा. डॉक्टरांनी सांगितलेली सर्व औषधे नियमितपणे घेणे खूप महत्त्वाचं आहे. जरी आजार कमी झाला तरी पूर्ण तुमचा कोर्स होऊपर्यंत तुम्ही ती कंप्लीट केली पाहिजे. औषधांना ड्रग रेजिस्टंट बनू शकता, त्यामुळे उपचार करणे अधिक कठीण होते. जर अर्धवट उपचार केल्यास जंतू उलटं काम करायला लागले तर अजून तुम्हाला गोष्टी अवघड जातील. लॅटंट टीबी असलेल्या काही लोकांना प्रतिबंधात्मक उपचार दिले जाऊ शकतात, जेणेकरून त्यांना सक्रिय टीबी परत होऊ नये, परत ते का ॲक्टिव्ह मोडमध्ये येऊ नये म्हणून. क्षयरोगाचा प्रसार रोखण्यासाठी आपण काही उपाययोजना करू शकतो. जर व्यक्ती संक्रमित आहे तर तो खोकताना आणि शिंकताना तोंडावर रुमाल ठेवीत. पुरेशी हवा खेळत्या राहण्यासाठी घराच्या सार्वजनिक ठिकाणी योग्य व्हेंटिलेशन असावे. आणि जी BCGची लस आहे, बॅसिलिस क्लॅमिटी ग्युलिन, ही लस लहान मुलांना क्षयरोगापासून काही प्रमाणात संरक्षण देऊ शकते. आणि ही लस जी आहे राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रमात दिली जाते. तर बघा, जन्मतः 24 तासाच्या आत लस दिली जाते बऱ्यापैकी. तसं तर एक वर्षाच्या आतमध्ये कधीही देऊ शकतो, पण आता सध्याला तुम्ही जर बघाल तर 24 तासाच्या आत ही BCGची लस जी दिली जाते. BCGची लस कशासाठी काम करते? तर क्षयरोगासाठी काम करते. डॉट्स कार्यक्रम आहे. HIV बाधित असेल आणि त्याची रोगप्रतिकारक शक्ती कमी असेल त्याला जास्त धोका असतो टीबीचा, कारण की टीबीमध्ये तुमची रोगप्रतिकारक शक्ती चांगली असावी लागते.
जर तो गंभीर असेल, निदान वेळेवर उपचार केल्याने तो पूर्ण बरा होऊ शकतो. चला तर मग आपली बॅच आहे तांत्रिक बॅच नवी मुंबई महानगरपालिका 2025. त्यातील दोन पदं आरोग्य सहाय्यक महिला आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप ही दोन पदं आहेत 12वी सायन्स बेसवर. या दोन पदांची आपली एक बॅच आहे. 60 तुमचे प्रश्न आहेत तांत्रिक भागाला, त्या 60 पैकी 60ची तयारी करतोय. त्यासोबत 10 प्रश्न जे GKचे आहेत त्याची सुद्धा मी इथं तुम्हाला तयारी करून घेणार आहे. तर असा एक व्हॅल्यू पॅक तुम्हाला फक्त मिळत आहे 299 रुपयाला. सगळ्यांनी आपलं study space Marathi application download करा. त्या ॲपमध्ये तुम्हाला डिटेल पद्धतीने सगळा कोर्स जो आहे तो डिटेल डिझाईन केलेला आहे. या 299 रुपयामध्ये तुमचे 60 प्रश्न कव्हर करायची जिम्मेदारी माझी. मी प्रॉपर तुम्हाला तिथे सगळे टॉपिक जे आहेत तर ते कव्हर करून देत असते. सध्याला त्याच्यात रेकॉर्डेड सेशन सुरू आहेत. तुमचा प्रतिसाद खूप चांगला येतोय. माझ्याकडे खूप जास्त डिमांड आहे की मॅम लाईव्ह घ्या सेशन. थोडे दिवस थांबा, सगळ्या रेकॉर्डिंग जेवढं मला टाकायचे आहेत तेवढं टाकून होऊ द्या, त्यानंतर आपण लाईव्ह घेणार आहोत. ठीक आहे, तर तुम्ही घेऊ शकता. संपूर्ण तांत्रिक घटक कव्हर आहे, प्रत्येक घटकावर विस्तृत लेक्चर आहे जसं सध्या होतंय तसं, आणि डाऊट सेशन सगळं काही. प्ले स्टोअरवर जायचं, ॲप डाउनलोड करायचं आणि अभ्यास करायचा. कळतंय? बॅच घेऊन. Thank you so much. तर इथं आज आपण क्षयरोगाबद्दल माहिती पाहिलेली आहे. एवढीच माहिती आपल्याला येत असते परीक्षेत, एवढंच समजून घ्या. जास्त कुठे फापट पसारा करत बसू नका, वेळ वाया जाईल, बाकी दुसरं काही नाही.